मध्यप्रहरी ड्रोनच्या घिरट्याने खटाव तालुक्यात घबराट. खटाव तालुक्यातील अंबवडे, खातवळ, पडळ गावच्या परिसरातील शिवारात मध्यरात्रीच्या प्रहरी अवकाशात इलेक्ट्रॉनिक ड्रोनच्या घिरट्या घालण्याच्या प्रमाणात वाढ झाली असून हे ड्रोन कॅमेरे रात्रीच्या वेळी गावातील घरांच्या छताजवळ येऊन घिरट्या घालत सैरभैर फिरत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मागील 2 ते 3 दिवसांपासून अंबवडे, खातवळ, पडळ परिसरातील गावांमध्ये अचानकपणे इलेक्ट्रॉनिक ड्रोन कॅमेराच्या साहाय्याने घिरट्या घालण्याचे प्रयत्न केले जात असल्याचं गावातील पोलीस पाटील व गावातील युवकांच्या लक्षात आले. आंबवडे गावचे पोलीस पाटील प्रशांत पाटोळे यांनी युवकांच्या मदतीनं गावातील ग्रामसुरक्षा यंत्रणेमार्फत गावकऱ्यांना सावधानतेचा इशारा देत दक्ष राहण्याच्या सूचना केल्या. तर गावातील तरुणांनी गावावर आलेल्या अवकाशातील अस्मानी संकटाला घाबरून न जाता संघटित होऊन रात्र गस्त घालण्यास सुरुवात केली. रविवारी रात्री सुमारे 12:30 वाजता गावामध्ये गस्त घालत असताना अर्जुनमळा इथं 4 ते 5 तरुण संशयास्पदरित्या वावरताना दिसले. त्यांच्या गावातील युवकांनी पाठलाग केला असता चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यांनी शिरसवडीच्या दिशेनं पळ काढला असल्याचे रात्रगस्त घालणाऱ्या युवकांनी सांगितले. पुन्हा रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान गावातील घरांवर दगडफेक करून चोरीचा प्रयत्न केला असं गस्त घालत असणाऱ्या युवकांच्या निदर्शनास आल्याने पुन्हा गावातील तरुणांनी ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून स्पीकरवर सायरन भोंगा वाजवला आणि चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यांना धुडकावून लावण्याचा प्रयत्न केला, परंतु ड्रोनच्या घिरट्या मात्र चालूच होत्या. गावातील रात्रगस्त घालत असलेल्या युवकांच्यामुळे व ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या सतर्कतेमुळे चोरट्यांचा डाव फसला. सध्या या रात्रीच्या वेळी फिरणाऱ्या ड्रोनची गावकऱ्यांनी चांगलीच धास्ती घेतली असून गावातील नागरिकांच्या मध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. तर नक्की रात्रीच्या वेळी अवकाशात व घराला खेटून घिरट्या घालणाऱ्या ड्रोनचा करता करवता धनी कोण व अचानक हे ड्रोन नक्की कशासाठी फिरवलं जात आहे, या मागील गूढ दिवसेंदिवस वाढत चाललाय. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जाऊन वडूज पोलीस प्रशासनाने पाहणी केली. पोलीस खाते अलर्ट झाले असून संबंधित ड्रोनचा व संबंधित ड्रोनच्या मालकाचा लवकरच सोक्षमोक्ष केला जाईल. नागरिकांनी संयम राखण्याचे आवाहन वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी यावेळी केलंय.